नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृहात राहणारा 14 वर्षीय विद्यार्थी रितेश मारुती सूर्यवंशी याचा माणार कालव्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना काल बुधवारी घडली आहे.
घटनेबाबत अधिक माहिती अशी की वसतिगृहात राहणारे 6 विद्यार्थी हे रोजच्याप्रमाणे शहरातील शाळेला जाण्यासाठी निघाले होते. मात्र ते शाळेला न जाता मानार कालव्यात पोहण्यासाठी गेले होते. मात्र यामध्ये रितेश सूर्यवंशी हा सायंकाळी परत वसतिगृहात आला नसल्यामुळे सोबतच्या मुलांकडे चौकशी केली असता तो कालव्याच्या पाण्यात वाहून गेल्याची माहिती मुलांनी दिली आणि एकच खळबळ उडाली. या प्रकरणी तहसीलदार धम्मप्रिया गायकवाड, नायगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुभाषचंद्र मारकड यांनी वाहून गेलेल्या मुलाचा शोध घेण्याची मोहीम राबवली असता गुरुवारी सकाळी मुलाचा मृतदेह देगाव शिवारात सापडलाय. नायगाव ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणीनंतर मुलाचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला असून कुंटूर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या प्रकरणी सामाजिक न्याय विभागाचे सहाय्यक आयुक्त शिवानंद मनगिरे यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता त्यांनी येथील गृहपाल GP Shembatwad यांची जलद गतीने चौकशी करून त्यांची तात्काळ उचलबांगडी करणार असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.
Shembetwad GP असून मी माझ्याकडे इथला वसतिगृहाचा पदभार आहे, अतिरिक्त पदभार आहे. काल आमच्या वसतिगृहातील काल दिनांक 5/2/2025 रोजी वसतिगृहातील 6 मुले, एक इयत्ता 9वीचा आणि 5 इयत्ता 8वीचे दुपारी 12 वाजता शाळेला जातो म्हणून निघाले आणि ते शाळेला न जाता कॅनॉलला पोहण्यासाठी गेले होते आणि त्याच्यानंतर तिथं त्या 5-6 मुलापैकी एक जण पाण्यात बुडत होता आणि पोहताना बाकीचे मुलं ते भीतीमुळं तो पोहताना पाहून पळून आले इकडं रिटर्न. ती घटना दुपारी 3 वाजता घडली सदरची आणि ते रिटर्न मुलं आपल्या रजिस्टरवरील नोंदीनुसार 3:40 वाजता वसतिगृहामध्ये परत आले. त्यावेळेस मग त्यांनी त्या या घटनेबाबत सांगितलं इथल्या आपल्या सुरक्षा रक्षकांना ते की असं असं झालेलं आहे, तो एक मुलगा आपला पाण्यामध्ये बुडतोय म्हणून. त्याच्यानंतर मी व माझे जे बाकीचे सहकारी होते तो सगळेजण तिथं कॅनॉलवर जाऊन त्या मुलाचा शोधाशोध केली, तर तो त्यावेळेस तिथंच आपल्याला आढळून नाही आला. आणि त्याच्यानंतर मग आम्ही आमचे जे अधिकारी आहेत वरिष्ठांशी आणि विद्यार्थ्यांच्या पालकांशी संपर्क करून घडलेल्या घटनेबद्दल त्यांना कळविले.